रोजच्याप्रमाणे सकाळी उठले आणि गॅलरीत गेले तर बघते तर काय, तर समोर डोंगरांनी पांढरी शुभ्र चादर आच्छादलेली होती. रोजच्याप्रमाणे मॉर्निंग वॉकला निघालो आणि मनातच असं वाटत होतं की आज निसर्ग काहीतरी वेगळी किमया आपल्याला दाखवणार आहे, कारण पावसाचे थोडेफार थेंब शरीराला जणू वेगळीच जाणीव करून देत होते. तर अजिंक्यतारा किल्ल्यावर वरती गेलो आणि आम्ही वर्षभरात न बघितलेलं अतिशय वेगळं विहंगम दृश्य आम्हाला बघायला मिळालं. संपूर्ण अजिंक्यतारा हा धुक्याने वेढलेला होता. तुम्हाला या पिक्चरमध्ये दिसतच असेल, हे एक रिअल पिक्चर आहे. धुकं एक गोष्ट शिकवून जात होतं की जीवनात रस्ता जरी दिसत नसेल ना, तर दूर बघण्याचा प्रयत्न व्यर्थ असतं. एक एक पाऊल पुढे टाकत जा, रस्ता आपोआप मोकळा होत जाईल. कारण आम्हाला खरंच रस्ता दिसत नव्हता. जणू आम्हाला निसर्ग सांगत होता की जगुनी झाले खरे की जगण्याची सुरुवात आहे, ऋतूंचे सोहळे असे की मनात त्याची रुजुवात आहे. हे संपूर्ण दृश्य आम्हाला अजिंक्यतारावर दिसत होतं. समोरचं काहीच दिसत नव्हतं. मेघांनी मेघांशी मी बोलताना पाहिले, आपल्या ढंगात एक होताना पाहिले. आणि जणू ते धुकं सांगत होतं की प्रत्येक पाऊल टाकताना दुःख मागे पडत गेलं, गडकिल्ले आणि हिरवळीच्या प्रेमात आज माझं मन पूर्णपणे रमून गेलं. सकाळची सर सुरुवातीलाच हे इतकं सुंदर दृश्य बघायचं मिळत असेल तर यापेक्षा दुसरा आनंद आमच्यासाठी तरी कोणताच नाही. जणू असं वाटत होतं की आम्ही स्वर्गात उभे आहोत. हे संपूर्ण जे आहे ते आम्हाला टिपण्याची, डोळ्यांनी टिपण्याची म्हणा किंवा व्हिडिओद्वारे तुम्हाला दाखवण्याची संधी मिळाली, याच्यासारखा आनंद आमच्यासाठी नाही. खरंच ती सकाळ माझ्यासाठी एक अविस्मरणीय अशी सकाळ होती. Thank you Satara.